ओके का राजू भाऊ? हां, बोला तुमचं ना.
नाव सांग.
माझं नाव बाबासाहेब तागड.
जोरात बोला, जोरात बोला परत ते. हां, ओके.
मी बाबासाहेब तागड, सरपंचपती, नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या इथे चार महिन्यापूर्वी उप आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे. उद्घाटन भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी केलेलं आहे आणि त्याचं टेंडर आता हे दरगुडे कॉन्ट्रॅक्टर आहे यांना दिलेलं आहे. चार महिन्यापासून ते आम्हाला सांगतात की आज काम चालू करतो, उद्या चालू करतो, नाही तर आता आता तर दुसरी शकल काढली की आता हे स्थानिक प्रतिनिधीच्या हातानं परत उद्घाटन करायचं. आता आम्ही म्हटलं सरपंच स्वतः येऊन उद्घाटन करील. आमदार साहेब, माजी आमदार साहेबांच्या हाताने एक दिवस एक वेळेस उद्घाटन झालेलं आहे, डबल करायची आमची अवकात नाही. आणि आता चालू करावं काम, तर आज करतो उद्या करतो, तर अद्यापर्यंत काही काम का चालू चालू केलेलं नाही, म्हणून आम्हाला ही वेळ आलेली आहे आज इथं उपोषण करण्यात.
मग उपोषणाला बसण्याच्या अगोदर तुम्ही सी ओ साहेबाला भेटले का? त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं होतं सव्वीस तारखेला का तुमचं काम चालू होईल. सव्वीस तारखेची वाट पाहिली, आज दहा तारीख आहे, दहा तारीख आहे, अद्यापर्यंत काम चालू झालेलं नाही.
आपल्यासोबत कोण कोण बसलं उपोषणाला, त्यांचे नाव सांगा.
आता माझ्यासोबत हे आमचे एक लोकनेते म्हणाले सिद्धार्थ भाऊ त्रिभुवने, मी सरपंचपती बाबासाहेब तागड, हे माजी सरपंच आहे, हे सोसायटीचे संचालक आहे, हे उपसरपंच आहे, हे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे, असे असंख्य ग्रामस्थ इथे उपोषणाला बसले.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, पुढचे पाऊल?
आमची तर अशी इच्छा आहे की आमचं मागण्या त्यांनी मान्यच करावं. हा गावाचा प्रश्न आहे आणि हा काही आम्ही वैयक्तिक एखाद्याचा काही लाभ भेटावा म्हणून हा उपोषण नाही आहे. तर आमची अपेक्षा आहे त्यांनी करावा.
नाही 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 नंतर मग तुमच्या आंदोलनाची काय दिशा राहणार जर तुमची दाखल?
आता आज आम्ही एवढे बसलेलो आहे, तर याला त्यांनी जर काही आम्हाला प्रतिसाद दिला नाही तर आम्ही आणखी गावातल्या महिला सुद्धा उपोषणाला बसणार.
हो.